नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दह्याच्या या छोट्याशा दोन कपपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपल्याला याचा जो स्टिकर आहे तो काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने स्टिकर आपण दोन्ही कपचे काढून घ्यायचे आहेत. येथे मी दोन्ही कपचे स्टिकर काढून घेतलेले आहेत. हे दोन्ही कप बाजूला ठेवूया. आता येथे मी ड्रॉइंग बुकचा एक पुट्टा घेतलेला आहे. हा पुट्टा आपण मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्या जागेवरती वहीचा जाड पुट्टासुद्धा वापरू शकता किंवा दुसरा कुठला कार्डबोर्डचा पुट्टा तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपण हा मधोमध कट करून घेऊया. अशा पद्धतीने इथे हा मी पुट्टा कट करून घेतलेला आहे. असा हा कट केलेला पुट्टा आपण मधोमध पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. हा पुट्टा फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला तो थोडासा जाडसर करायचा आहे. त्याच्यासाठी आतल्या बाजूला आपण फेविकॉल लावून तो चिकटवून घ्यायचा आहे. याच्या जागेवरती तुम्ही जर पुट्टा घेतला तर तुम्हाला हे डबल असं फोल्ड करायची गरज पडणार नाही. तुम्ही जसाचा तसा तो घेऊ शकता. आता या पद्धतीने आपण हा तयार करून घेतलेला आहे. तो आता आपण बाजूला ठेवूया. आता हे दोन्ही कप आपण घ्यायचे आहेत. याला सुद्धा आपल्याला डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी येथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे. हा गिफ्ट पेपर आपण या कपला लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने फेविकॉलच्या साहाय्याने बाहेरच्या बाजूला हा गिफ्ट पेपर मी लावून घेत आहे. आता दुसऱ्या कपाला सुद्धा आपण याच पद्धतीने हा गिफ्ट पेपर लावून घेणार आहोत. तुम्ही याच्या जागेवरती क्राफ्ट पेपरचा सुद्धा वापर करू शकता किंवा कलरही करू शकता. दोन्ही कपला आपण गिफ्ट पेपर लावून डेकोरेट केलेला आहे. आता आपण जो पुट्टा तयार केला होता तो घेऊया. आता हे दोन्ही कप आपल्याला या पुट्ट्यावरती चिकटवायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला ते चिकटवायचे आहे. त्यासाठी येथे मी फेविकॉलचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने फेविकॉल लावून आपण ते व्यवस्थितपणे पसरून घेऊया आणि त्याच्यावरती हे दोन्ही कप आता आपण चिकटवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी दोन्ही कप चिकटवून घेतलेले आहेत. या पद्धतीने चिकटून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुंदर असा एक organizer येथे मी याचा तयार केलेला आहे. येथे हा जो पुट्टा आहे तो मी जशाच्या तसा येथे वापरलेला आहे. तुम्हाला जर याला आणखीन डेकोरेट करायचं असेल तर येथे तुम्ही क्राफ्ट पेपर किंवा गिफ्ट पेपरसुद्धा लावू शकता. आता याचा उपयोग आपण कशासाठी करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग येथे मी पेन स्टँडसारखा करणार आहे. याच्यामध्ये असे छोटे छोटे कलर्स पेन ठेवायचे आहेत. याचा उपयोग तुम्ही नेल पॉलिश, लिपस्टिक्स ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे तुमच्याकडे जर असे छोटे छोटे कप्स असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकून न देता त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करा.